नमस्कार, Sandhya Ubale Recipesमध्ये सर्व खवय्यांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत दिवाळीच्या फराळातील सर्वात सोपा पदार्थ म्हणजे शंकरपाळे. हे शंकरपाळे बिस्किटासारखे खुसखुशीत होतात. चला तर मग जाऊयात किचनकडे दिवाळीच्या फराळातील पहिला पदार्थ करण्यास.
आता पातेल्यात आपल्याला हा एक वाटी गूळ घालायचा आहे आणि हे एक वाटी पाणी घालायचं आहे. गूळ आपल्याला वितळवून घ्यायचा आहे, पाक करायचा नाही. पातेलं आपण गॅसवर ठेवलेलं आहे, गॅस सुरू केलेला आहे आणि हा आपण आता गूळ वितळवून घेऊयात. गूळ हा पाण्यामध्ये पूर्णपणे वितळलेला आहे. आपण गॅस बंद करू आणि हे पाणी गाळून घेऊ. गुळाचं पाणी इथे मी गाळून घेतलेलं आहे.
यामध्ये घालायचं आहे आपल्याला एक वाटी तूप. तूप हे वितळवून घ्यायचं. तूप न वितळवता घेतलं तर ते कदाचित जास्तही होऊ शकतं.
तूपही आपलं आता यामधलं हे वितळलेलं आहे. आपण इथे गव्हाचं पीठ घेतोय. आपण इथे 2 वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला चिमूटभर मीठ घालायचे आणि या पाण्यामध्ये जसं लागेल तसं पीठ आपण यामध्ये घालणार आहोत. आता हे गुळाचं पाणी आपण पिठावर ओतूयात आणि मिक्स करून घेऊयात. लागलं तर आपण यामध्ये थोडं पीठ घालणार आहोत. आपण आणखी अर्धी वाटी पीठ यामध्ये घालूयात आणि आता हे चांगलं मळून घेऊयात आपण. 5 मिनटं याला रेस्ट देऊयात. आपले 5 मिनटं झालेले आहेत. पीठ छान मुरलेलं आहे. आता
आपण पिठाचा उंडा घेऊन जाडसर पोळी लाटूयात. पोळी जर जाडसर लाटली तर शंकरपाळ्यांना पदर जास्त पडतात आणि खुसखुशीत होतात.
ही पोळी आपली लाटून झालेली आहे. एवढी जाडसर पोळी लाटायची आणि आता आपण सुरीने हे शंकरपाळे कट करून घेऊयात आणि खुसखुशीत होतात.
शंकरपाळे आपले कट करून झालेले आहेत, तुम्ही बघू शकता. तेलही गरम झालेलं आहे आपलं. आता आपण हे शंकरपाळे तेलामध्ये सोडूयात. तेल आपलं छान गरम झालेलं आहे. आपण हे शंकरपाळे यामध्ये सोडूयात. शंकरपाळे मस्त तळून झालेले आहेत, कलरही सुंदर आलेला आहे. आपण आता हे काढून घेऊयात. आपले हे सगळे शंकरपाळे तळून झालेत, मस्त आलेत, खुसखुशीत आलेत. तुम्ही बघू शकता मऊसूत आलेले आहेत. गुळ घालून गव्हाच्या पिठाचे शंकरपाळे आवडले तर प्लीज लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. Thank you. Happy cooking. भेटूयात पुढील व्हिडिओत एका नवीन रेसिपीसोबत. हेल्दी खा आणि मस्त रहा.